पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी आयुक्तपदाची सूत्रे हाती घेताच अमरावती पोलीस दलात मोठे फेरबदल केले आहे. सोमवार रात्री उशिरा त्यांनी आयुक्तालयातील चौदा पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या आणि नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. या निर्णयामुळे शहर पोलीस दलातील गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा आणि शहरातील दहा पोलीस ठाण्यांमध्ये महत्त्वाचे बदल झाले आहे.
पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी अमरावती शहराचा पदभार सांभाळताच तातडीने शहराचा आढावा घेतला आणि त्यानंतर या बदल्यांचा निर्णय घेतल्याचे समजते. यामध्ये अनेक पोलीस निरीक्षकांना नवीन जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस निरीक्षक बाबाराव अवचार यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश दहातोंडे यांना नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार म्हणून पदभार देण्यात आला आहे. याचबरोबर दिलीप वडगावकर यांना नियंत्रण कक्ष आणि खोलापुरी गेट पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. हनुमंत गिरमे यांना दंगल नियंत्रण पथकाची जबाबदारी मिळाली आहे, तर गौतम पतारे यांची पोलीस कल्याण शाखेत बदली झाली आहे. महेंद्र आंबोरे ही सायबर शाखेचा पदभार सांभाळणार आहेत आणि प्रवीण वांगे यांना वाहतूक शाखेत पाठविण्यात आले आहे. विशेष म्हणजे फ्रेझरपुरा येथे निलेश करे यांची विशेष शाखेत बदली झाली आहे, तर नियंत्रण कक्षातील निशांत देशमुख हे राजापेठ पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार म्हणून जबाबदारी सांभाळतील. सिटी कोतवाली येथील दुय्यम ठाणेदार विजया पंद्रे आणि राजापेठ येथील दुय्यम ठाणेदार रामदास पालवे यांची गाडगेनगर येथे दुय्यम ठाणेदार म्हणून बदली करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट दोनचा पदभार पी आय संदीप चव्हाण यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. याशिवाय रोशन शिरसाट यांना फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे प्रभारी बनवण्यात आले आहे, तर अतुल वर हे गाडगेनगरचे प्रभारी ठाणेदार म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत.
या बदल्यामुळे अमरावती शहरातील पोलीस दलात नवीन चैतन्य निर्माण होईल आणि कायदा सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राखण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.